नमस्कार, आपण पाहत आहात ABN express news.
शेतकरी पुत्र झाला पोलीस उपनिरीक्षक. हिसरे, तालुका करमाळा येथील शेतकरी कुटुंबातील श्री पोपट रामचंद्र वीर यांचे सुपुत्र नयन वीर यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षेत घवघवीत यश संपादन केले आहे. नयन यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण न्यू इंग्लिश स्कूल, चिकलठाण येथे मामाच्या गावी झाले. तर वाणिज्य शाखेतून 12वीचे शिक्षण कर्जत या ठिकाणी तसेच उच्च शिक्षण हे TC college Baramati या ठिकाणी झाले. त्यांच्या आई सौ मंगल वीर ह्या गावातील अंगणवाडीत मदतनीस म्हणून काम करतात, तर वडील हे शेतकरी आहेत. शेतकरी कुटुंबात जन्म झाल्यामुळे त्यांना काहीतरी करून दाखविण्याची जिद्द त्यांच्या मनात सतत होती. त्यासाठी त्यांनी कोल्हापूर या ठिकाणी अभ्यासाला सुरुवात केली. स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत असताना कोणताही क्लास न लावता त्यांनी या पदाला गवसणी घातली आहे. या यशामध्ये त्यांना त्यांचे काका, मामा, चुलते, बहीण, दाजी यांची मोलाची साथ मिळाली. मिळालेल्या यशाबद्दल ABN express न्यूजचे पत्रकार दत्ता ठोंबरे मार्फत तर्फे तसेच गावकरी, आमदार संजय मामा शिंदे, माजी आमदार नारायण आबा पाटील तसेच सभापती अतुल भाऊ पाटील यांच्यातर्फे त्यांचे अभिनंदन करण्यात आले.
आमच्या चॅनलवर अशाच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.